तर नमस्कार मित्रांनो, मी मयांक घाडी स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज ना तुळशी विवाह आहे, तर त्यासाठी दिंडे वगैरे शोधायला आलो आहे. आपल्याला काय लागणार माहिती आहे? दिंडा लागणार, चिवारीची एक काठी लागणार, ऊस लागणार आणि आवळीची एक फांदी लागणार. तर ऊस तर मी ऑलरेडी आणला आहे, आता फक्त दिंडा शोधायचा आहे, चिवारीची काठी, आवळे तर आणले आहेत, आत्ता शूटिंग काय काढायला भेटली नाही. तर रायत आलो आहे, तर दाखवतो तुम्हाला दिंडे. चला जाऊया हळूहळू. हे बघा मित्रांनो, आपल्या रायमध्ये आपण आलेलो आहोत, आत घुसलेलो आहोत. आणि हे बघा, याला म्हणतात दिंडे. तर आपण ह्याच्यातला बारीक बारीक बघून तोडूया. इकडे आहेत, मित्र आलेला आहे आपला, आणि इकडे आहे. मला वाटते तर प्रत्येक गावामध्ये राय असते. सर हे बघा अशी आहे आतून. इकडे पोळं बिळं आहे सापाचं. तर हे देवाचं मानलं जातं, प्रत्येक गावामध्ये असं असतं असं मला वाटतं. तुमच्या गावामध्ये असं कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तर मी मित्र इकडे बघतोय तोडायला, तर आता आपण तोडूया, बघूया. आणि मित्रांनो हा बघा, हा पण निवडला हा दिंडा, आणि तिकडे मित्रांनी बघितला आहे, तर तोडूया आता. थांबा दाखवतो तुम्हाला. तर मला का तुटला नाही, तर आता मित्राला तोडायला दिला आहे, तर तोडतोय. व्यवस्थित व्यवस्थित तोड वरून. तर फायनली तोडला आहे मित्रांनी हा.
असले जाऊ रे धर. लावणच नाही. काय झालं हे पाय हो.
तो
घे. मावशाक
तर
दादा बाबू का नाही आमका घे धर.
बस झाले ना.
ए ह्यो घे, ह्यो. ह्यो बघ, ह्यो. होतो का खालती?
हे तीन दोन दाजी वहिनीकडे देवा ना.
एक दमाचा बरोबर.
तर भात कापायला काका आलेले ना, त्यांच्याने आपल्याला दिने तोडून दिले आहेत. तर आता चाललोय चिवारीचे काट्या आणायला. चिवारी म्हणजे बांबूसारखं असतो, त्याच्या आपण कोंब खातो, त्याच्या काट्या. आणि लागणार तर आणि केवणीचे दोर. केवण म्हणजे तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला भेटेल, तर बघत राहा व्हिडिओ कंटिन्यू.
दोन लाख
तर आता चिवारीच्या काट्या आणायला जातोय, दाखवतो, चला जाऊया.
लाईक करा.
तर सकाळ रात्री म्हणजे नऊच्या दरम्यान लग्नाला सुरुवात होते.
सांगू रे आता.
म्हणजे एक घर निवडतात, तिकडे सगळे जमा होतात. म्हणजे सगळ्यात प्रथम तर मंदिरामध्ये करून घेतात लग्न तुळशीचं, आणि तिकडे झालं काय गावातील गावकऱ्यांच्या घराकडे, नाहीतर असे घर ठरवतात आणि तिकडे जातात आणि तिकडूनच मग सुरुवात होते. दहा बारा तर वाजतात, तुम्हाला रात्री बघायला भेटेल कशा प्रकारे लग्न करतात ते. तर आता चिवारचे दोर काढायला चाललोय, तर चला हळूहळू जाऊया आपण. चल पुढे लाग. तर सीन कसं होतं माहिती आहे आपल्याला ना, व्लॉग काढायला वेळ भेटतच नाही. मी म्हणजे नववीत आहे, तर अभ्यासाच्या कारणामुळे आपल्याला काही वेळ भेटत नाही. म्हणजे दर शनिवार रविवार मी ट्राय करतो काढण्याचा व्लॉग, आणि जेव्हा सुट्टी असते ना आपल्याला त्या दिवशी तर मी काढतोच काढतो, पण बाकीचे दिवस काय आपल्याला जमत नाही काढायला, म्हणजे वेळच भेटत नाही. सकाळी आमची अकराच शाळा असतं, मग काय येतो पाच वाजेपर्यंत, त्यानंतर मन होत नाही, दमून येतो ते. तर झरा आहे इकडे, म्हणजे वरून देवाचं झरा म्हणतात वरती, त्या देवाचं म्हणजे वरून झरा येतो, डबकं दाखवतो इकडचं, म्हणजे पाणी असतं. तर हे बघा, हे पाणी येतंय ते वरून.
तर हे बघा इकडचं आहे ते पाणी. तर इकडेच कुठेतरी चिवारी असणार. मी तर आता पाणी पितोय मित्रांनो, खूप थंड पाणी असतं इकडे. बघा कशा प्रकारे येते, म्हणजे ते खडपातून पाणी येतंय, हे इकडून वरून येतंय. हे बघा असं इकडून वरून येत जातंय थोडं थोडं. आणि हे बघा तुम्ही खडपातून पाणी येतंय, म्हणजे बघा काय येतंय. हा बघा इकडे. तर आता पाणी पिऊया, पाणी पितो मी, तुम्हाला सांगतो कसं आहे ते. तर मित्रांनो ना खूप थंड पाणी आहे तिकडे. तर आता जाऊया वर, कुठे बघूया. इकडून चला, चिवारीचे बांबू कुठे भेटतायत तर बघूया. तर इकडे तर खूप करड साचलंय, जायलाच पाहिजे, त्याला काय पर्याय तर नाही, वाट काढत काढत जाऊया. तर तुम्हाला बऱ्याच जणांना प्रश्न पडत असेलच हा कोण, तर हा माझा भाऊ, चुलत भाऊ, म्हणजे तो माझा मित्र पण आहे आणि भाऊ पण आहे. आम्ही एकाच वर्गात आहोत दोघेजण. मी त्याला मित्र कशाला म्हणतो, तर तो माझा सोबती आहे, म्हणजे दरवेळेस तो माझ्यासोबत असतो म्हणून त्याला मी मित्र म्हणतो. आणि तो माझा भाऊ पण आहे हा. तर इकडे जाऊया, काट्यात पाय अडकतोय, वेल आहे इकडे. हे बघा हे आवळ्याचं झाड भेटलंय, कालपासून मी शोधत होतो आणि भेटलंय आत्ता. नको म्हणू नको, आहे ना आपल्याकडे. तर आम्ही दुसऱ्या जागेवर गेलेलो, जंगलात गेलेलो, तिकडून आणलेलो. तर हे बघा इकडे लक्षात ठेवायला पाहिजे पुढल्या वर्षासाठी. कालपासून ना म्हणजे मी शोधत होतो कुठे कुठे, लोकांना वगैरे विचारत होतो, पण काल काय एक पण झाड भेटलं नाही आवळ्याचं. म्हणजे आज काढले, मित्राचे आजोबा गेलेले, त्यांच्याने आणलंय, त्यांच्याकडूनच घेतले मग आम्ही. तर हे बघा वर चढून आलोय फायनली. तर खूप दमायला झालं या चढाव चढून. तर इकडे तर कुठे दिसत नाही आहे. इकडे काजूच्या बागा आहेत म्हणजे चुलत आजोबांच्या.
वरती राहा, वरती वरती.
तर आता वरती बघूया, चल वर चल. इकडे तर कुठे भेटत नाही असं वाटतंय.
मांगल तो बघ, मांगल.
तर तुम्हाला दाखवतो फायनली जातो स्पॉटवर. आणि तर मित्रांनो आलंय, अजून वर आलोय, पण इकडे कुठे चिवारी तर भेटत नाही आहे. बाकी सगळी झाडं दिसत आहे पण चिवारी तर कुठे दिसत नाही आहे. इकडे आलोय वर, बघ ना कुठेतरी.
नाही रे. हा आपलं
ही रानमोडी बघा हा, काहीतरी तुम्हाला खरचटलं बिरचटलं तर उत्तम औषधी आहे, म्हणजे चोळायची आणि लावायची, मग रक्त थांबतं आणि जखम पण बरी होते.
तो बघा घर जमता आमचा घर.
तर इकडे कुठे तर नाही आहे, आलोय वर.
तो बाप आपला घर.
तिकडे आपला गड दिसतोय, हा म्हणजे मनोहर मनसंतोष गड तुम्हाला दिसत असेल.
झूम कर, झूम कर.
तो बघा थोडं थोडं दिसतोय, त्याच्यावर आपण कधीतरी जाऊया. म्हणजे असे दोन दऱ्या कशा आहेत, इकडून दरी आहे, मध्येत गॅप आहे थोडीशी, आणि तिकडून दरी आहे, म्हणजे दोन असे शिंग कशी वाटतात, म्हणून आपल्या गावाला शिरशिंगे नाव ठेवलं. आणि तिकडे जायला जाम भीती वाटते, दोनवल्या दऱ्या आहे तिकडे, म्हणजे खाली बघलं ना तर पूर्ण दरी, वाकायला पण भीती वाटते, एवढं डेंजर आहे. आता आता बघा तुम्ही, हा तो बघा दिसला आहे. ती म्हणजे ती छोटीवाली आहे आणि तिकडे मोठंवालं आहे, म्हणजे खालून असं जायचं इकडून लास्ट स्टॉप म्हणजे गोठेवाडीपर्यंत जायचं, आणि गोठेवाडीपर्यंत गाड्या जातात, तिकडून काय मग वर काय जात नाही, पाय वाटत आहे, तिकडून जावं लागतं. तर जाम भीती वाटते. आपण कधीतरी जाऊ, शूटिंग काढायला वेळ भेटला तर बघू. स्पेशल इकडे बघतोय शोधतोय चिवारी मित्र, तर इकडे का भेटत नाही आहे. ते काका म्हणत होते मी येतो, पण आम्ही त्यांना सांगितलं तुम्ही नको येऊ, आम्ही जाऊन आणतो. पण आता फसल्यासारखं वाटतंय मित्रांनो, भेटत तर नाही आहे इकडे. तर तुम्हाला मगच दाखवतो चिवारीचं झाड भेटल्यावर. मित्रांनो ना गरमीने खूप हैराण केलंय चलून चलून. तर दोन चार दिवस पाऊस पडत होता, आज काय पाऊस नाही आहे, पण आज वातावरण खूप कडक ऊन पडलंय. म्हणजे साधारण ऊन आहे, येतंय जातंय, पण गरमी मरणाची होते. आणि करडामध्ये फिरून ना खाज खायला लागले अंगाला पूर्ण. तर तिकडे असणार, खाली जाऊया टावराकडे, म्हणजे आपला टावर आहे तिकडून आपल्या गावाला रेंज पुरते पूर्ण, तिकडे असणार वर, म्हणजे इकडून खाली जाऊया. तर हा रस्ता बघा, हा थेट तळ्याकडे गेला आहे. तर आम्ही कुठून कुठे आलोय ते बघा, जंगलात फिरत होतो आणि वरून वरून आलोय रस्त्यावर फायनली. हा थेट आमच्या घराकडे जायचा रस्ता आहे. तर इकडे आलोय हा, तर इकडे असणार असं मला वाटते, तर बघूया. तर ज्या मित्रांनो गरमीने हैराण केलंय, बघत असणार पाऊस कसा पडतोय तो बातम्या बितम्यांमध्ये.
नशिबात पाऊस नाही.
तर हा भेटल्या ना चिवाऱ्या आहेत त्या बघा. मित्रांनो ना फायनली आपण बांबू तोडलेत. हे बघा, त्याला कणकीचे मानगे म्हणतात आमच्याकडे, तुमच्याकडे काय म्हणतात ते सांगा. आणि गरमीने ना लय हैराण झालो आहे, घामाचे तुंबडे लागत आहेत अक्षरशः आणि चालायला पण होत नाही आहे. कुठून तिकडून फिरत फिरत आलो आहे आणि शेवटी इकडे भेटले. जीवाचे अपार कष्ट करायला लागत आहे, हाल हाल होत आहेत असं काहीतरीच म्हणता येईल. आणि ना आता जाऊया तिकडे, आता दोर काढायचे आहे, मग आपलं काम संपलं. तर आता जातो आणि तुम्हाला सांगतो.
तसं जाऊन
झाला झाला
ऊस आणलं.
काय ऊस आमच्याकडे.
ऊस दाताचं कोण कोण रे ती आता.
होय.
तर आजचं सगळं आपलं काम झालं आहे पूर्ण. तर आता भेटू रात्री, म्हणजे केवणीचे दोर वगैरे आपण सगळे सामग्री जे लागते लग्नासाठी ती आपण काढली. तर आता भेटू रात्री.
दामनी दाटल्या आठवणी अश्रू नसे लोचनी, भावंडासी विसरू नको तू मुली, दाशी पतीच्या घरी. रागाने कुणी बोलिला क्वचितही, सोडू नको नम्रता, दातू दिला घरी सुखी राहा. कुर्या सदा मंगलम शुभमंगलम. आली लग्नघटी समीप नवरा घेऊन या वागरा, तुयोते मधुपर्क पूजन करा, अंतःकरणाचे करा, दुष्टा दुष्ट वधूवरान करणे, दोघे करा विभूती, वाजंत्रे मंगल प्रदान करणे, कुर्या सदा मंगलम शुभमंगलम.
फोटो सगळं जा वर जा.
आता लाडू वाट वाटतंय बुंदीचे.
ए ते समोसे.